ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर ही आमच्या गावची गणाची यात्रा आहे. तर मागचा व्हिडिओ मी टाकलेला आहे गणाच्या यात्रेचा आणि त्याच दिवशी संध्याकाळी धूप खेळली जाते. ती कशा पद्धतीची धूप खेळली जाते मी पण पहिल्याच वेळेस पाहणार आहे आणि तुमच्याशी हा व्हिडिओ शेअर करणार आहे. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. गणाच्या यात्रेच्या दिवशी जे गण नाचतात त्यांचं संध्याकाळी ऑक्शन केलं जातं. तर येथे कणकीचे दिवे बनवून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये थोडं थोडं तेल भरून हे दिवे लावून घ्यायचे आहेत. त्यानंतर महाराजही तेथे येतात गणाचं ऑक्शन करण्यासाठी आणि त्यांना काही दक्षिणा, टोपी, टावेल ही जुनी परंपरा आहे पहिल्यापासून चालत आलेली, ती परंपरा अजूनही पाळली जाते. आणि यात्रा झाल्याच्या नंतर सर्वजणांना प्रसाद म्हणून पूर्ण जेवण पोटभर दिलं जातं येथे. तर पहा, आम्ही आता इथं जेवण करीत आहोत. संध्याकाळचे आता 8 वाजलेले आहेत. गणाचं ऑक्शन केल्याच्या नंतर नागनाथाच्या मंदिरामध्ये जिकडे तिकडे दिवे लावून पूर्णपणे उजाला केला जातो. तर पहा, आणि शंभू शंकराचा अवतार म्हणून येथे ओमचा आकार देऊन सर्व दिवे ओमच्या आकारामध्ये लावलेले आहेत. तर पहा, सगळीकडे उजाला केलेला आहे. आणलं बेटा. तर गणाच्या यात्रेमधून ओमनी लेझर लाईट आणलेली आहे आणि आता त्याचं खेळायचं चालू आहे. तर संध्याकाळचे आता 9 वाजलेले आहेत आणि आम्ही आता धूप खेळतात इथं, तिथे पाहण्यासाठी आलेलो आहोत. तर आता आम्ही आता गावामध्ये आलेलो आहोत धूप पाहण्यासाठी आणि धूप कशी लावली जाते, कुठूनही धूप लावून ती खेळली जाते आणि त्याची पूर्ण माहिती महाराजांचे पप्पा आपल्याला सांगत आहेत. त्यांचा पूर्ण क्लिअर आवाज येत नाही, परंतु ते सांगत होते धूप इथून लावली जाते, पूर्ण गावामध्ये वेढा दिला जातो आणि धूप कशी खेळली जाते. तर चला आपण आता डायरेक्ट पाहूया.
अरे तुला अभिमान शंकराचा, अरे तुला अभिमान शंकराचा, अरे सूडवे पार्वतीच्या दक्षाचा, अरे सूडवे पार्वतीच्या दक्षाचा, हाती शस्त्रे भगवी वस्त्रे भूषण लेला, अरे हाती शस्त्रे भगवी वस्त्रे भूषण लेला, अरे ढवळ्या नंदीवर स्वार झाला, अरे ढवळ्या नंदीवर स्वार झाला, अरे घेगे म्हणून अहंकार केला, अरे घेगे म्हणून अहंकार केला, अरे दक्षाचे शिर गगनी उडविला, अरे दक्षाचे शिर गगनी उडविला, ते शिर पायाखाली रगडीला, अरे ते शिर पायाखाली रगडीला, कर्ण शो कर्ण खडे वीरभद्र.
अरे उडविले दक्षाचे शिर, पुष्पे वर्षती सुरवर, पुष्पे वर्षती सुरवर, भक्त करती जय जयकार. अरे सांबाने हुकुम केला, अरे सांबाने हुकुम केला, आपण विध्वंस केला, अरे कुंड मंडपाचा विध्वंस केला, उडविले दक्षाचे शिर, अरे उडविले दक्षाचे शिर, पुष्प.
जे शंभू शंकराचे भक्त आहेत ते शंभू शंकराची जी माहिती सांगणारे आहेत ते खास कर्नाटकवरून या कार्यक्रमासाठी आलेले आहेत. नागनाथाच्या मंदिरामधून ही धूप लावली जाते आणि तिथपासून ही धूप खेळण्याचा कार्यक्रम सुरू होतो. कितीही वारा असेल तर बिलकुलही ही धूप विझली जात नाही. आणि महाराज बी ही धूप पाहण्यासाठी गावामध्ये आलेले आहेत आणि पूर्ण गावाला फेरी दिली जाते. तर सर्व भाविक मंडळी कोणी धूप पाहण्यासाठी आलेलं आहे, कोणी धूप खेळण्यासाठी आलेला आहे. तर चला मग आपण आता मठामध्ये जाणार आहोत आता धूप खेळण्यासाठी.
लंबन जो ले हाथ में आना, अरे निरावलंबन जो ले हाथ में आना. कहे बसवेश्वर है गुरु का दीवाना, अरे कहे बसवेश्वर है गुरु का दीवाना, कर्ण शो कर्ण खडे वीरभद्र.
आहारे सर्वा, आहारे सर्वा, माझ्या वीरभद्रा, माझ्या वीरभद्रा, सिंहासनी यावे, सिंहासनी यावे, अष्टभुज मूर्ती गोजरी, अष्टभुज मूर्ती गोजरी, राहणी त्यांची शहाडोंगरी, राहणी त्यांची शहाडोंगरी, देव पाहावा डोळे भर, देव पाहावा.
तर पूर्ण गावाला फेरी मारून झालेली आहे. तर सर्व भाविक मंडळी आता मठामध्ये जमा होत आहेत, कारण की मठामध्येही धूप खेळली जाते आणि जे वाणी समाजाचे भाविक मंडळी आहेत ते 2-3 दिवस येथे येतात. महाराज त्यांची राहण्याची, खाण्यापिण्याची पूर्ण सोय करतात आणि येण्या जाण्यासाठीही भरपूर प्रमाणामध्ये तेथे गाड्या पण येतात. तर अशा पद्धतीने पूर्ण सोय केली जाते आणि वाणी समाजातील सर्व भाविक मंडळी येथे येत असतात न चुकता. तर अशा पद्धतीने आता मठामध्ये पूर्ण भाविक मंडळी जमा होणार आहेत आणि तिथेही धूप खेळण्याचा कार्यक्रम होणार आहे. चला मग आपण आता मठामधलाही कार्यक्रम पाहूया. नागनाथाच्या मंदिरामध्ये जुनी परंपरा अजूनही पाळली जाते आणि अशा पद्धतीने ही गावामध्ये धूप खेळली जाते. मी पहिल्याच वेळेस पाहिलेली आहे आणि हा व्हिडिओ तुमच्याशीही शेअर केलेला आहे. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये.